पश्चिम बंगालच्या कोलकाता येथील आरजी कार मेडिकल कॉलेजमधील एका एकतीस वर्षीय ट्रेनी डॉक्टरवर बलात्कार प्रकरणी सावंतवाडीत कॅन्डल मार्च काढण्यात आला. आयुर्वेद महाविद्यालयापासून ते जगन्नाथराव भोसले शिवउद्यानपर्यंत आयुर्वेद महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी शांततेनं कॅन्डल मार्च करत या घटनेचा निषेध व्यक्त केला. शिवउद्यान इथं विद्यार्थ्यांनी या पीडित डॉक्टर महिलेला श्रद्धांजली अर्पण केली. या पीडितेला न्याय मिळवून देण्यासाठी जनआंदोलन उभारलं पाहिजे आणि पुन्हा अशा घटना घडू नयेत यासाठी शासनानं कठोर भूमिका घ्यावी, यासाठी पावलं उचलावीत. समाजातील अशा प्रवृत्तींना हद्दपार करण्यासाठी सर्वांनी एकत्र यावं असं आवाहन उपस्थितांनी केलंय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.